नमस्कार मंडळी, कधी कधी आपल्याला अचानक काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते. आज आम्हाला सुद्धा काहीतरी गोड खावंसं वाटतंय, पण नेहमीचा रव्याचा sheera किंवा खीर नकोय आणि जास्त तामझाम करण्याची सुद्धा इच्छा नाहीये. अगदी अचूक प्रमाणासह परफेक्ट आणि नेहमीपेक्षा वेगळी रेसिपी पाहतोय. सर्व साहित्य मोजण्यासाठी एखादा कप किंवा वाटी सेट करून घ्यायची. इथे एका भांड्यामध्ये मी अर्धा कप साखर घेतली आहे आणि सारख्याच कपने मोजून एक कप पाणी घेतलेलं आहे. गॅस सुरू करायचा आणि गॅस मोठा ठेवायचा. यामध्ये काही केशर काड्या घालायच्या आहे. केशर घालणं अगदी ऑप्शनल आहे, नसेल नाही घातलं तरीही चालेल. गॅस मोठा ठेवायचा, एकदा मिक्स करून घ्यायचं आणि फक्त साखर पाण्यामध्ये विरघळेल इतकं हे मिश्रण गरम करून घ्यायचंय. पाक वगैरे करायचा नाहीये, जास्त उकळून वगैरे सुद्धा घ्यायचं नाहीये. पाण्याला उकळी आली आहे, साखर विरघळली, लगेच गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर रंग जास्त छान खुलून यावा म्हणून चार पाच ड्रॉप येलो लिक्विड फूड कलरचे घालते. खाण्याचा चिमूटभर पावडर पिवळा रंग घातला तरीही चालेल, रंग नसेल घालायचा नाही घातला तरीही चालेल. गॅस बंद करून हे शुगर सिरप झाकून बाजूला ठेवू म्हणजे गार होणार नाही. एक फोडणी पात्र घेतलंय, त्यामध्ये चमचाभर साजूक तूप घालायचंय. तूप हलकंसं गरम झालं की सुक्या मेव्याचे काप आणि बेदाणे घालायचे. इथे मी काजू बदामचे काप आणि चमचाभर बेदाणे घेतले. ड्रायफ्रुट्सचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आवडत असल्यास पिस्ता आणि चारोळीसुद्धा घातली तरीही चालेल. आता यांना हलके तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचे, खूप जास्त लालसर करायचे नाही. ड्रायफ्रुट्स असे तुपावर परतून घेतले की खाताना छान खमंग लागतात आणि कुरकुरीत सुद्धा होतात. खूप लाल करायचे नाही, कारण हे गार होईपर्यंत यांच्या हीटमध्ये अजून लाल होतात. ड्रायफ्रुट्स तांबूस झाले, एका बोलमध्ये काढून घेते. इथे आपण एक पॅन घेतलेला आहे. पॅन किंवा जाड तळाची कढई घ्यायची, पातळ भांडं घ्यायचं नाही. यामध्ये तूप वगैरे काहीच घालायचं नाहीये. ज्या कपने आपण साखर आणि पाणी मोजलं सारख्याच कपने मोजून एक कप बेसन पीठ घेतलंय. बेसन पीठ कपमध्ये भरताना हलक्या हाताने दाबून घ्यायचं म्हणजे प्रमाण अगदी परफेक्ट होतं. खूप वरचेवर भरू नका, नाहीतर प्रमाण कमी होईल आणि खूप दाबून भरू नका, नाहीतर प्रमाण जास्त होईल. हलक्या हाताने दाबून भरायचं. बेसन पीठ चाळून घेतलंय म्हणजे गाठी गुठळ्या मोडल्या जातात. आता बेसन पीठ बारीक असतं, चिकट असतं, पदार्थाला छान रवाळ टेक्स्चर यावं म्हणून एक कप बेसन पिठासाठी यामध्ये दोन टीस्पून बारीक रवा घालायचा आहे. रवा बारीकच घालायचा, जाड रवा घालायचा नाही. आता हा रवा आणि बेसन मंद आचेवरती तीन ते चार मिनिटं हलका सुगंध येईपर्यंत सतत मिक्स करत भाजून घ्यायचंय. गॅस मोठा करायचा नाही, रंग वगैरे बदलण्याची गरज नाहीये. आता यापासून बर्फी तयार होते, लाडू तयार होत आहे की अजून काय वेगळं तयार होतंय ते तुम्हाला पुढे कळेलच, पण नेहमीपेक्षा वेगळं आहे. छान असं मंद आचेवर भाजून घेते. एक तीन ते चार मिनिटं रवा आणि बेसन आपण मंद आचेवर चांगलं भाजून घेतलंय. असं ड्राय रोस्ट करून घेतलं की पदार्थाला टेक्स्चर खूप छान येतं. आता आपल्याला यामध्ये तूप घालून चांगला बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय. सारख्या कपने मोजून अर्धा कप साजूक तूप घेतलंय. संपूर्ण तूप घालणार आहे, फक्त चमचाभर तूप उरवते, ते आपण शेवटी वापरणार आहोत.
एक कप बेसन पिठासाठी अर्धा कप साजूक तूप अगदी योग्य प्रमाण आहे. फक्त कपने तूप मोजताना ते वितळलेलं असावं. घट्ट तूप मोजलं तर प्रमाण जास्त होईल. तूप जर घट्ट असेल तर आधी गरम करा, वितळल्यानंतर मोजून घ्या. बेसन पिठामध्ये तूप घातलं की बेसन पीठ संपूर्ण तूप शोषून घेतं. जसं जसं हे भाजलं जातं, हलकं होतं, परत तूप रिलीज करताना मिश्रण थोडंसं पातळ होतं. आता मंद आचेवरती सतत मिक्स करत हे मिश्रण आपल्याला छान असं बदामी रंगावर येईपर्यंत आणि हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचंय. पाच ते सहा मिनिटं लागतात. असंच अजिबात सोडून द्यायचं नाही, सतत मिक्स करत राहायचं, कारण तूप खूप जास्त गरम होतं, बेसन लवकर करपण्याची शक्यता असते. मिश्रण आपण छान असं भाजून घेतोय. पदार्थ रवाळ होण्यासाठी रवा तर आपण घातलाय, पण पदार्थ खाताना टाळाला चिकटू नये आणि अजून छान रवाळ व्हावा म्हणून पुढे एक ट्रिक सांगते. पाच ते सहा मिनिटं बेसन छान असं तुपामध्ये भाजलंय. पाहू शकता तांबूस रंग आलाय, सुगंध घरभर पसरलाय आणि तूप रिलीज केल्यामुळे मिश्रण सुद्धा पातळ झालेलं आहे. आता आपण तयार करणारा पदार्थ खाताना टाळाला चिकटू नये म्हणून यामध्ये आपल्याला एक टीस्पून दूध घालायचंय. दूध रूम टेम्परेचरचं आहे, फक्त एक चमचा दूध घातलंय. दूध घालून लगेच मिक्स करायचं. पाहू शकतात हे मिश्रण चांगलं फसफसलेलं आहे, हलकं झालंय आणि हे मिश्रण असं रवाळ दाणेदार होतं. सुरुवातीला आपण एक चमचाभर दूध घातलंय, व्यवस्थित मिक्स केलं. अजून एक चमचा आपण दूध घालतोय, म्हणजे एकूण दोन टीस्पून आपण दूध वापरलंय आणि मिक्स करून घेतलं. गॅस कमीच ठेवायचा. असं केल्याने मिश्रण अगदी रवाळ होतं. यापासून आपण बेसन हलवा करतोय, तो खाताना टाळ्याला अजिबात चिकटत नाही. आता आपण सुरुवातीला तयार करून घेतलेलं शुगर सिरप यामध्ये घालायचंय. झाकून ठेवलेलं होतं त्यामुळे अजिबात गार होत नाही. गॅस कमी ठेवायचा, एका हाताने मिक्स करायचं, अर्ध शुगर सिरप घालायचं आणि लगेच व्यवस्थित मिक्स करायचं. संपूर्ण शुगर सिरप एका वेळेला घालायचं नाही, कारण बेसनाच्या लगेच गाठी घोटाळ्या होतात. बेसन लगेच पाणी शोषून घेतं. गॅस अगदी कमी ठेवायचा. इन्स्टॉलमेंटमध्ये यामध्ये शुगर सिरप घातलं की व्यवस्थित काम आपलं होतं, गाठी घोटाळ्या होत नाही, स्मूथ असा हलवा तयार होतो. अर्ध्या मिनिटामध्येच बेसनाने ते पाणी शोषलं आणि उरलेलं शुगर सिरप यामध्ये घालायचं. गॅस कमीच ठेवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिनिटभरामध्ये बेसन संपूर्ण पाणी शोषून घेतं. सांगितलेल्या पदार्थांचं संपूर्ण प्रमाण अगदी अचूक आहे. एक कप बेसन पिठासाठी एक कप पाणी, अर्धा कप तूप आणि अर्धा कप साखर अगदी योग्य प्रमाण आहे. परफेक्ट असा गोड हा बेसन हलवा आपला तयार होतो. पाहू शकतात मिनिटभरामध्ये बेसनने संपूर्ण पाणी शोषून घेतलंय. छान असा आपला हलवा तयार होतोय. परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आणि पाव चमचा वेलची पूड यामध्ये घालायची. संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करून दीड दोन मिनिटं मंद आचेवर हा बेसन हलवा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हलवा जरी बेसनचा असला तरी खाताना टाळ्याला अजिबात चिकटत नाही, चिकट लागत नाही, मस्त दाणेदार आणि रवाळ होतो. अगदी झटपट हा बेसन हलवा तयार होतो. हलका हलकासा मूगडाळ हलव्यासारखा लागतो.
एकदा तरी तुम्ही नक्की हा बेसन हलवा करून पहा. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. घमघमाट अर्धा पाऊण तास सुद्धा घरामध्ये असाच दरवळत होता. एक दोन मिनटं मंद आचेवर हलवा छान परतून घेतलाय. पाणी घातल्यानंतर जास्त वेळ लागत नाही. शेवटी आपण उरवून घेतलेलं एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. एक चमचा साजूक तूप असं शेवटी घातलं की याचा सुगंध आणि शाईन अजून एन्हान्स होते. आपला हलवा दिसायला खूप छान दिसतो आणि चवीला तर आहा अप्रतिम आहे. माउथ मेल्टिंग आहे, तोंडात टाकताच विरघळतो, चवीला भन्नाट लागतो. पाहू शकतात किती परफेक्ट शिजलाय, हाताला चिकटत नाहीये म्हणजे परफेक्ट शिजलाय. गरमागरम माझ्या खूप आवडीचा बेसन हलवा तयार झालाय. सर्व करूया. हा गरमागरम बेसन हलवा पुरीसोबत सुद्धा खूप छान लागतो, असाच खायला सुद्धा खूप छान लागतो. घरी पाहुणे येणार असेल, काहीतरी वेगळा गोडाचा पदार्थ करायचा असेल तर माझ्या म्हणण्यानुसार एकदा तुम्ही हा बेसन हलवा करून पहा. माझी गॅरंटी आहे पाहुणे कौतुक करताना थकणार नाही. किती परफेक्ट बेसन हलवा तयार झालाय पाहू शकतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा बेसन हलवा नक्की ट्राय करा. कसा वाटलाय मला कमेंट करून नक्की कळवा. सुगंध अप्रतिम येतोय, चवीला मस्त लागतो. आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. अशाच परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.